माननीय पालकमंत्री महोदयांचं इथे स्वागत करतो. भरोसा सेल हे एक महत्त्वाचा घटक आपल्या लातूर पोलिसांचा आहे sir. It's a community policing approach जो आपण ठेवलेला आहे. याच्यामध्ये प्रिव्हेंटिव्ह ॲस्पेक्टवर आपण फोकस करतो, म्हणजे क्राईम होण्याच्या अगोदर त्याला प्रिव्हेंट करणे. मोस्टली आपल्याकडे अशा प्रकारचे प्रकरण येतात ज्याच्यामध्ये मॅरिटल डिस्कॉर्ड आपल्याला दिसून येत आहे, नवरा बायकोचे भांडणं आहेत आणि आजच्या या न्यूक्लिअर फॅमिलीच्या युगामध्ये हे प्रकरणं वाढत चाललेले आहेत. मागच्या एका वर्षामध्ये आपल्याकडे 803 असे प्रकरणं आले होते, त्यापैकी 491 प्रकरणं आपण सक्सेसफुली तडजोड त्यांच्यामध्ये केलेली आहे. हे जे मॅरिटल डिस्कॉर्ड्स आहेत सर, ते छोट्या छोट्या गोष्टीमुळे मॅरिटल डिस्कॉर्ड्स होतात आणि अनेक वेळेस याला वेळीच जर का आपण हँडल केलं नाही तर याच्यामध्ये पुढे जाऊन डावरीच्या केसेस दाखल होतात आणि डिवोर्सच्या केसेस दाखल होतात. त्याचा परिणाम फक्त त्या जोडप्यावर नाही तर त्या जोडपांना झालेल्या मुलांवर, त्यांच्या आईवडिलांवर, सासू सासऱ्यावर, सर्वांवर होतो. आणि फॅमिली हे आपल्या भारतीय संस्कृतीचा एक मूलभूत असा घटक आहे. त्याच्यावर ज्यावेळेस परिणाम होतो त्यावेळेस पुढे अनेक प्रॉब्लेम्स होतात आणि ज्युव्हिनाईल डेलिक्वेन्सी त्याच्यामधून पण वाढते. त्या प्रकरणाला हँडल करण्यासाठी सेपरेट बिल्डिंग ही महत्त्वाची असते सर. याच्यामध्ये अनेक वेळेस भरोसा सेल जो आहे तो SP ऑफिसचा पार्ट असतो किंवा कोणत्या पोलीस स्टेशनचा पार्ट असतो, बट या भरोसा सेलला हँडल करण्यासाठी डेडिकेटेड स्टाफ लागतो जो ट्रेंड असायला पाहिजे. तो ट्रेंड स्टाफ आपण इथे कार्यान्वित केलेला आहे. त्याचबरोबर separate building, separate counselling sessions इथे चालू असतात. दिवसाला 15 ते 20 इथे काउन्सिलिंग रोज कपल्सची होत राहते. त्याचबरोबर याच बिल्डिंगमध्ये ज्येष्ठ नागरिक सेल आपण यावर्षी स्थापन केलेला आहे. सिनियर सिटीजन्सच्या ज्या गरजा आहेत ते या नवीन युगामध्ये फार वेगळे आहेत. अनेक सिनियर सिटीजन्स आमच्याकडे येतात त्यावेळेस ते म्हणतात की आम्हाला सून नीट सांभाळत नाही, मुलगा नीट सांभाळत नाही किंवा प्रॉपर्टीतून हकलण्याचा प्रयत्न आमचा मुलगा करत आहे. हे जे प्रकरणं आहेत यांना जर का तुम्हाला हँडल करायचं आहे तर फार केअरफुली हँडल करणं गरजेचं आहे सर. त्यामुळे काउन्सिलिंगची फार जास्त गरज असते. सिनियर सिटीजन्स सेल आपण इथं स्थापन केलेलं आहे. या वर्षीच आपण हा सेल स्थापन केलेला आहे. आतापर्यंत रफली 12 प्रकरणं आपल्याकडे आले, ते 12च्या 12 प्रकरणं आपण सक्सेसफुली सोडवण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. ज्यावेळेस सिनियर सिटीजन्स आपल्याकडे येतात त्यामध्ये तडजोड होते तर एकदम चांगली गोष्ट आहे. जर का तडजोड होत नाही तर त्यांचे राईट्स काय आहेत, सिनियर सिटीजन्स ऍक्टच्या अंतर्गत, मेंटेनन्स ऍक्टच्या अंतर्गत पुढे काय काय ते करू शकतात याच्याबाबत सविस्तर माहिती आणि त्यांना लिगल गायडन्स आपण इथे देत असतो. त्याचबरोबर अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिट आपल्याकडे स्थापन आहे. आपल्याकडे स्टुडंट सिटी आहे सर, इथून मुलींचं आणि मुलांचं पळून जाण्याचं प्रकरण जे आहे ते भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. तर यासाठी हा सेन्सिटिव्ह विषय असल्यामुळे यासाठी डेडिकेटेड टीम आपल्याकडे काम करत असते. मागच्या महिन्यामध्ये डिसेंबरमध्ये आपण ऑपरेशन मुस्कान इथे कार्यान्वित केलं होतं. ऑपरेशन मुस्कानच्या अंतर्गत आम्ही ऑल आउट ऑपरेशन करतो, ज्यामध्ये जेवढ्या मिसिंग मुली आहेत त्या वर्षीच्या त्यांना शोधण्याचा ऑल आउट प्रयत्न त्या पूर्ण एका महिन्यामध्ये करण्याचा आमचा मानस असतो. त्यामध्ये 49 गर्ल्स आणि चाइल्ड यांना आपण रिकवर पूर्ण भारतभरामधून केलेलं आहे. काही बाहेरच्या राज्यात होते, काही बाहेरच्या.